कडेगाव इथं कृषी दिन विविध उपक्रमांनी साजरा. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त सतरा जून दोन हजार चोवीस ते एक जुलै दोन हजार चोवीस डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी पंधरवडा सांगता समारंभ तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्या अनुषंगाने पंचायत समिती सभागृह कडेगाव येथील आमदार संपतराव देशमुख अण्णा सभागृहात पंचायत समिती कडेगाव व तालुका कृषी अधिकारी कार्यालय कडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमासाठी गट विकास अधिकारी कडेगाव राऊत साहेब, तालुका कृषी अधिकारी गोडगे, पंचायत समिती कृषी अधिकारी बिरणारे उपस्थित होते. तालुका कृषी अधिकारी गोडगे यांनी प्रस्तावना करताना तालुक्याचे सर्वसाधारण क्षेत्राची माहिती, बदललेली पीक पद्धती, पावसाची आकडेवारी व झालेली पेरणी तसेच तालुक्यातील कृषी निविष्ठा उपलब्धता जसे की खत, बियाणे याबद्दल माहिती दिली. कृषी विभागामार्फत अनुदान स्वरूपावर वाटप झालेले बियाणे याबद्दल माहिती देण्यात आली आहे. येणाऱ्या खरीप हंगामात खरीप हंगामात ज्वारी, सोयाबीन, मका, बाजरी इत्यादी पिकांच्या तालुक्यात राबवण्यात येणाऱ्या पीक प्रात्यक्षिकांची माहिती यावेळी देण्यात आली आहे. सदरील कार्यक्रमात तालुक्याचे प्रगतशील शेतकरी अजित कोळी, सचिन कदम, सुरेश यादव, अनिल जाधव, चंद्रशेखर देशमुख उपस्थित राहून मार्गदर्शन केले. यावेळी पीक प्रमुख पिकांचे रिसोर्स फार्मर यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी ऊस, फलोत्पादन, आलं या विविध पिकांविषयी मार्गदर्शन करण्यात आले. शेतकऱ्यांसह चर्चा स्वरूपात मार्गदर्शन पार पडले. कार्यक्रमाला शेवटी पीक विमा योजना पोस्टरचे अनावरण करून पंधरा जुलैपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपल्या लागवड केलेल्या पिकांचा विमा उतरवून घ्यावा असे आवाहन तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आले.